नमस्कार, मी मयुरा नाईकनवरे. आज आपण बघणार तूप करणार आहोत. तुपासाठी बघू, हे सई आहे, पंधरा दिवस मी साठवली ती सई. एक मिक्सरचं भांडं घेऊया, पाणी घेऊया आणि एक पातेलं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जमा केलेली साई मी आदल्या दिवशी काय केले होते, पंधरा दिवस साय साठवली होती. ती साई फ्रीजमधनं बाहेर काढली आणि बाहेर काढून ती अख्खा दिवस तसाच ठेवला बाहेर रूम टेम्परेचरला यायला. रूम टेम्परेचरला आल्यानंतर ना संध्याकाळी त्याच्यामध्ये दही मिक्स केलं होतं. दही मिक्स करून रात्रभर ठेवलं आणि हे दुसऱ्या दिवशी मी प्रोसिजर करते. बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते साय घातले, फिरवून घेतले पाणी घालून. हे नॉर्मल पाणी होतं, नॉर्मल पाणी होतं, नॉर्मल पाणी घालून फिरवून घेते. आणि एक सांगते मी, थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात थंड पाणी वापरायचं नाही. रूम टेप रूम टेम्परेचरचंच पाणी वापरायचं, नॉर्मल पाणीच वापरायचं कधी पण. आणि थंड पाणी एकदम बर्फामध्ये पाणी घालून ते पाणी आहे ना उन्हाळ्याच्या दिवसातच वापरायचं. का तर मिक्सरला लावताना आपण जे उन्हाळ्यामध्ये पाणी असतं ना ते लगेच गरम होतं मिक्सरला लावल्यानंतर ना, त्याच्यामुळं थंड पाणी वापरायचं. आणि थंडीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये नॉर्मल पाणी वापरायचं, जेणेकरून जे लोणी असतं ना ते एकदम व्यवस्थित निघतं. बघा आता मी थंड पाण्यामध्ये हात बुड बुडवते, ते बर्फ होतं, बर्फामध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये हात बुडवून सा लोणी काढून घेते मी. आता हे लोणी असं माझे गोळा गोळा का निघत नाही, एकेकांचे गोळा गोळा निघते, तर मी त्याच्यामध्ये थंड पाणी घातलं नाही. थंड पाणी जर आपण घातलं त्याच्यामध्ये तर ते एकदम असे गोळा गोळा निघतात. पण त्याच्याने काय होतं, जी खाली बेरी राहते ना, जे म्हणतो आपण खाली चोथा राहतो ना, तो चोथा जास्त निघतो. त्याच्यामुळं कधीही शक्यतो थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये लोणी काढताना नॉर्मलच पाणी वापरा. मी सारखं सारखं सांगते, जेणेकरून आपलं मिक्सरला फिरवताना ते मिश्रण एकदम काय म्हणतात त्याला, एकदम त्याच्यामधनं सगळंच निघणार नाही, चोथा पण निघणार नाही एकदम. बघा हे ताक निघालेलं आहे. आता मी हे लोणी कमीत कमी दोन ते तीन पाण्याने वॉश करून घेते, धुवून घेते लोणी स्वच्छ. बघा पाणी घालायचं, स्वच्छ हलवून घ्यायचं ते पाण्यामध्ये लोणी हलवून धुवून घ्यायचं ते. त्याच्यातसुद्धा आपल्याला ताक निघतं. ते पाणी टाकून दे द्यायचं नाही, वेस्ट करायचं नाही. जे आपण ताक काढलं आहे त्याच्यामध्ये घालायचं. ते ताक इतकं घट्ट आहे ना की आपण पिणारसुद्धा नाही. ताक हे पातळच असतं, म्हणून दोन ते तीन वेळा आपण लोणी धुवून घेऊया आणि मग ते ताकामध्ये वतूया.
मी का सांगते की कुणाकुणाला माहीतच नाही की बाबा तूप करायचं तरी कसं. साय वेस्टेज घालवतात खूप जणी, कारण की मुलं खात नाहीत, मी हे खात नाही, वेट वाढतं वगैरे म्हणून. मग आपण साय जमा करायची, तुम्हाला किती जमा करायची ती बघायचं, दहा दिवस पंधरा दिवस जमा करून ठेवायची साय आणि त्याचं तूप करूया. बघा मी परत एकदा पाणी घालून परत एकदा वॉश करून घेते, ते छानपैकी धुवून घेते लोणी. मुलांना तूप हे होतं, ताक हे होतं शरीराला चांगलं पिण्यासाठी आणि दूध हे होतं पिण्यासाठी. तर साईचा हे एक चांगला उपयोग आहे, घरामध्ये करत जा, चांगलं असतं मुलांना आपल्याला हे तूप खाणं. वेट वगैरे तुपाने अजिबात वाढत नाही. तुम्हाला वाटत असेल वेट वाढतं तुपाने, वाढत नाही तुपाने वेट. बघा लोणी किती निघाले ते. आता माझ्या हाताला पण ते चिटकले का, तर मी नॉर्मल पाणी वापरले म्हणून. जर मी बर्फाचं पाणी वापरले असते तर माझ्या हाताला काहीही चिटकलं नसतं. बघा मी ते मिक्सरचं भांडंसुद्धा स्वच्छ करून घेते. आता हे बर्फाचं पाणी मी त्याच्यामध्ये मिक्स करते थोडं, जेणेकरून जे खा राहिलेलं असेल त्याच्यामधला अंश ते वर येते चिटकून. बघा परत एकदा काढते मी त्याच्यातलं राहिलेलं लोणी. बघा किती घट्ट ताक निघाले. ह्याच्यामध्ये अजून एक लिटर पाणी मावतं. बघा लोणीसुद्धा किती निघाले. आता आपण ते लोणी तूप करण्यासाठी ठेवूया. हे माझं जाड भांडं आहे, पातेलं जे आहे ते जाड आहे माझं, म्हणून पहिल्यांदा मी एकदम हाय गॅसवर ठेवणार आहे एक दोन ते तीन मिनिटं. ते सगळं आजूबाजूला चिटकलेलं असतं ते भांड्यामध्ये उतरतं लोणी, एक दोन ते तीन मिनिट. मग त्याच्यानंतर ना एकदम लो गॅसवर, बारीक गॅसवर आपण ते तूप करून घेऊया त्याचं. आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी एखादा चमचा ठेवायचा, जेणेकरून तूप हे उतू जाणार नाही. बघा मी तो ठेवलाय चमचा उतू जाऊ नये म्हणून. आता अर्धी प्रोसिजर झाली ती लोणीची तूप कडवण्यामध्ये, अजून अर्धी थोडी प्रोसिजर व्हायचं आहे. दाखवते, मध्ये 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 हलवून घ्यायचं ते सगळं मिश्रण, जेणेकरून खाली चिटकायला नाही पाहिजे जास्तीत जास्त. आता हे होत आलंय, त्याच्यामध्ये आपण एक विलायची घालूया फोडून. एक विलायची घाला, कोण कोण तुळशीचं पान घालतात, कोण खायचं पान घालतात, गोड खायचं पान असतं, हलवून घ्यायचं ते चांगलं मिश्रण. झालेलं आहे आपलं तूप ते तसं बघायला गेलं तर.
घरातलं तूप हे बाहेरच्या तुपापेक्षा कधीही चांगलं म्हणतात. बघा आता आपण एका भांड्यात काढून घ्या. ही सगळी प्रोसेसर मला माझ्या आईनं आजीनं शिकवलेलं आहे की तूप कसं करायचं, काय करायचं. आधी रवी म्हणतात त्या रवीनं ढवळून घेत होते, पण आता त्याला खूप उशीर जातो आणि प्रोसिजर पण फार असते, म्हणून मी मिक्सरमध्येच काढून घेते. भरपूर निघतं मिक्सरमध्ये लोणी. बघा तूप करून झाले. हे जवळजवळ वजनात बघितलं तर एक किलो तूप आहे ते माझं घट्ट झाल्यानंतर ना, आणि लिटरमध्ये बघितलं तर पाऊण लिटर तूप होतं ते. बघा झाले. हे जर आवडलं असेल माझी लोणी किंवा तूप केलेली प्रोसिजर सगळं, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.